इथं बर्गर घ्यायला, बर्गर वगैरे खाऊ. छोटू भाई, क्या खाएगा बोल, व्हेज नॉन व्हेज? आपको आपके पीछे वाले सीट के बारे में क्या कहना है?
कुछ नहीं, अच्छा है।
अरे कुछ तो बोल, कैसा लगा तुझे?
अच्छा लगा है.
श्रीराम मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप हार्दिक स्वागत. आज आपण जरा वेगळ्या गाडीमध्ये, गाडी बोलण्यापेक्षा इलेक्ट्रिक टेम्पो घेऊन आलेलो आहे. आपल्याला थोडा बदलापूरमध्ये काम होता आणि उल्हासनगरच्या थोडा आधी म्हणजे अंबरनाथ बोललं तरी चालेल. अंबरनाथमधून आपल्याला एक गणपतीसाठी टेबल दिलेला आपण बनवायला, तो टेबल घ्यायचा आहे आणि रिटर्न जायचं. तर दुसरा <laughs> आपला जो मला येतो नॉर्मल टेम्पो तो नव्हता CNGवाला, तर आज इलेक्ट्रिक टेम्पो पहिल्यांदा आपण चालवतो आणि आता निघालो म्हणजे बहुतांश पोहोचलेलो आपण बदलापूरमध्ये पोहोचलो आता आणि इकडनं एक 9 किलोमीटर अंतरावरती आपला डेस्टिनेशन आहे. तर तुमच्यासोबत जरा जोडून जाऊया, तोपर्यंत थोडा टाइमपाससुद्धा होईल आणि थोडी मजा पण दाखवता येईल. आता आमच्यासोबत कोण कोण आहेत, पहिला आपला नवीन पार्टनर हा, अपना नया पार्टनर देखो पहिला सबसे इलेक्ट्रिक टेम्पो. तुम्हाला याचा बाहेरून लुक पण दाखवतो. आणि दुसरा पार्टनर आपला छोटू भाई, लाखों दिलों की धड़कन, छोटू भाई को मिलने के लिए लोग उतावले होते हैं. <laughs> आज छोटू भाई अपने सामने देखो, उसका किलर स्माइल देखो छोटू भाई का. हाँ. <laughs> तर टेबल घेतो पुढे जाऊन आणि भेटतो तुम्हाला पुढे काय काय मजा करतो आणि काय काय बघू. जर का संध्याकाळचा टायमिंग आता नाश्त्याला जर का कुठे थांबलो, तुम्हाला माहिती आहे मी डाएटवरती आहे, पण जर का थांबलोच कुठे तर दाखवतो, नाही तर मग जेवढी कॉमेडी होईल तेवढी, कारण आपल्यासोबत आहे कॉमेडी आहे. जर का तुम्ही इलेक्ट्रिक टेम्पो कधी चालवला नसेल तर फील बघा त्याचे गिअर बॉक्स आहेत. जर का डी वरती ठेवला तर पुढे जाणार, आरला ठेवला तर रिव्हर्स आणि एन म्हणजे न्यूट्रल, तेवढं तर माहितीच आहे. बाकी बघा आपल्या काकाच्या टेम्पोमध्ये काय काय येतं. गणपती बाप्पाची मूर्ती आहे, हनुमंताची पण एक मूर्ती. आज शनिवार असल्यामुळे आपण पण सकाळी जाऊन आलोय शनी महाराजांच्या मंदिरात. नॉर्मल डिस्प्ले आपला असा असतो. टेम्पो आत्ताच घेतलेला आहे, जवळजवळ एक 5-6 महिने झाले, त्याच्यामुळे प्लास्टिक पण नाही काढला बघा. बाकी नॉर्मल सेमच आहे. आणि खाली बघा जिथं आपल्याला ब्रेक आणि एक्सेलेटर दिसतोय, कारण याला ऑटो असल्यामुळे क्लच नाही आहे. सो फक्त दाबायचा आहे, दाबायचा आणि पलवाचा, दाबायचा पलवाचा, दाबायचा पलवाचा, बस. आज यही काम किया, मस्त वाटलं.
आपको आपके पीछे वाले सीट के बारे में क्या कहना है?
कुछ नहीं, अच्छा है।
अरे कुछ तो बोल, कैसा लगा तुझे?
अच्छा लगा है.
दोस्तों छोटू भाई को पीछे वो डिक्की दिख रहा है ना आपको, ये डिक्की में लेट के लाया है, आ नहीं रहा था, कुर्सी था एक, उसको बांध रखा रस्सी से, और फिर छोटू भाई को लेके आए. छोटू भाई को अभी मस्त अंबरनाथ का सैर कराएंगे और फिर हम टेबल को लेके और जाएंगे. हम अभी पहुंचे हुए, ये देखो इधर से एक 10 मिनट की दूरी पे है हमारा डेस्टिनेशन. और तुमको तो पता है यार, तुम्हारे भाई के पास लाइसेंस भी नहीं है, फिर भी ये आज अपन है. हो, आमच्याकडे पण है. तुम्हारे भाई के पास लाइसेंस भी नहीं है, फिर भी इधर आज डेयरिंग करके टेम्पो लेके आए. देखते हैं अभी पकड़ा तो 500 हजार रुपये का फटका बैठेगा, नहीं पकड़ा तो जयराम चिक्की. येलो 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 येलो, ये देखो देखो. होय बघा, पाऊस लागलेला आहे पाऊस. आणि या पावसात इलेक्ट्रिक टेम्पो चालवण्याची मजा खूप वेगळी आहे. तुम्हाला जर का घ्यायची असेल तर या, आता भेटा आम्हाला. आम्ही असे फिरत असतो पावसामध्ये कुठे पण. पण खरंच मित्रांनो, खूप छान वाटलं, कारण इलेक्ट्रिक गाडी आणि त्यामध्ये ऑटो खूप फरक आहे. आणि पॉवर पण गाडीला खूप आहे. आपल्या गाडीला दोन मोड आहेत, पॉवर मोड आहे, एक इको मोड आहे. तर त्याच्यामुळे जसा मोड आपण चेंज करू तशी आपली गाडी पलते. आणि खरंच छान वाटलं आज. म्हणजे आपण आतापर्यंत ते फोर व्हीलर चालू कधी टेम्पो चालवलेला नाही अजूनपर्यंत. फर्स्ट टाइम आज हातात घेतलेला आहे आणि फिलिंग एकदम ऑसम आहे. आणि त्यामध्ये हा पाऊस पण सोबतीला. छोटू भाई, गाना वो हो जाए यार, कुछ तो गाना भी ना बोले यार, शर्मा मत.
नहीं. अरे, हम शर्माएंगे नहीं.
<laughs> छोटू भाई थोड़ा शर्मा रहा है इसलिए, नहीं तो अगले टाइम आपको छोटू भाई के मुंह से एक गाना सुनाएंगे. चलो अभी मिलते हैं आगे.
इधर ही कहाँ सही टेबल चढ़ाई.
छोटू क्या किधर बैठेगा भाई?
टेबल. मोहित के. हाँ, उसके बाद सेठ के घर में.
तर मित्रांनो, आपण आता आपले लोडिंग झालेली आहे पाठीमागे बघा. आणि छोटूभाई बेल्ट लावतो इकडे छोटूभाई. आणि आपण आता अंबरनाथमधून निघालेलो आहोत. पुढचा टप्पा म्हणजे मेन विषय आता आपल्याला एकदम जपून जायचं, कारण टेबल आपण भरलेलं आहे गाडीमध्ये. बघूयात आता किती टाइम लागतो. इथे यायला 1.5-2 तास गेले, <laughs> आता जायला किती तास लागतात ते दाखवतो पुढे. चलो let's go.
इथं बर्गर घ्यायला, बर्गर वगैरे खाऊ. छोटू भाई क्या खाएगा बोल, वेज नॉन वेज?
जो भी हो, नॉन वेज या वेज.
छोटू भाई को कुछ भी चलेगा. अभी अपन देखते हैं कौन सा अच्छा लगता है वो. और अपना टेम्पो का देखो, <laughs> Chotu Bhai Tempo Vala. चला मित्रांनो, आता आपला टेम्पोतून आपण टेबल लोड केलेला आहे घरी. आणि बघा आपला छोटू भाई, छोटू भाईचा टेबल बघा, छोटू भाई कसं खुश आहे. आणि आता थोडा वर्कआउट करतो, जिममध्ये आलोय तर थोडा वर्कआउट वगैरे करतो. वर्कआउट दाखवेल का नाही, कारण माझा मोबाईल स्विच ऑफ झाला. तुम्हाला फक्त भेटण्यासाठी एक 2% 3% चार्जिंग केले मी, फक्त व्हिडिओ बंद करतो मी आता. जर का तुम्हाला असं आपले नवीन ब्लॉग बघायला आवडत असतील तर तुम्ही आपल्या कमेंटमध्ये सांगा तसं. आणि जर का आपला छोटू भाई तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन पण दाबा. जय श्रीराम.